आज भिवंडी लोकसभेतील प्रमुख पदाधिकारी प्रकाशजी पाटील असतील, मारुती हिरडेजी असतील, बाकी सगळे आमचे ज्येष्ठ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि गेल्या अनेक दिवसापासून भिवंडी लोकसभेमध्ये काही गोष्टी सुरू होत्या, त्याच्यावरती तोडगा काढण्यासाठी जे आहे मंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि मी सगळ्यांबरोबर बसलो आणि मला वाटतं ज्या काही गोष्टी भिवंडी लोकसभेमधील आहेत किंवा झालेल्या आहेत या काळामध्ये, हे सगळ्यांवरती पडदा टाकून जो आहे भविष्यामध्ये सगळ्या गोष्टी समन्वयाने होतील, युतीचा धर्म जो आहे त्या ठिकाणी पाळला जाईल, याची दक्षता जी आहे ती त्या ठिकाणी घेतली जाईल, असं आश्वासन जे आहे ते आम्ही या ठिकाणी या सगळ्या लोकांना दिलेलं आहे. तर म्हणूनच भिवंडी लोकसभेमध्ये आता सगळे हेवेदावे बाजूला ठेवून आपल्याला ही निवडणूक जी आहे ही कुठल्या एका व्यक्तीची नाही, त्या ठिकाणी काही कपिल पाटील असतील किंवा डॉक्टर श्रीकांत शिंदे असतील, या निवडणुकीमध्ये जे आहे हे व्यक्तीला महत्व नाही, त्या ठिकाणी या देशाची निवडणूक आहे. त्या देशाच्या निवडणुकीसाठी जे आहे ते आपल्याला त्या ठिकाणी काम करायचंय, महायुतीसाठी आपल्याला काम करायचंय आणि नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा आपल्याला त्या ठिकाणी पंतप्रधान बनवायचंय. आज महाराष्ट्रामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, या तिघांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र जो एक वेगळ्या उंचीवरती जाऊन पोहोचलेला आहे आणि महाराष्ट्रामधून जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या निवडून आणून ज्या आहेत त्या मोदीजींचे हात जे आहेत ते परत आपल्याला बळकट करायचे, त्याच्यासाठी आपल्याला या ठिकाणी काम करायचंय. आणि सगळे जे आहेत, सगळे शिवसेनेचे पदाधिकारी जे आहेत हे आजपासून पूर्ण एक दिलाने जे आहे ते महायुतीचं जे आहे ते त्या ठिकाणी कामं त्या ठिकाणी करतील आणि भविष्यामध्ये महायुतीचा उमेदवार जो आहे हा मोठ्या मताधिक्याने जे आहे त्या ठिकाणी विजयी होईल. त्याच्यासाठी सर्व लोक जे आहेत त्या ठिकाणी कामाला.